आज आलो फार्म हाऊसला. खूप दिवस झाले दमलो होतो काम करून. खूप ठिकाणी साऊंड ट्युनिंगला जाऊन जाऊन ट्रॅव्हलिंग करून थकलो होतो. फॅमिलीला पण टाईम झाला, टाईम भेटत नव्हता. फॅमिली पण बोलत होती, नक्की आमची आठवण येते की नाही येते. मग काय केला प्लॅन पोपटीचा, पटापट मडका भरला, पॅक केला आणि काय लगेच लावली पोपटी मस्तपैकी. पण मला काही समाधान होईना, कारण मला लागते मच्छी. बाकी काय किती द्या, मच्छीशिवाय काय नाही. मग पटापट मच्छी पण घेतली, जरा मच्छीची वेगळी रेसिपी केली, कारण आज ऑइली खायची इच्छा नव्हती. म्हटलं चला आज ऑइल फ्रीज करूया. मस्तपैकी केल्याच्या पानामध्ये आणि सिल्वर पेपरमध्ये गुंडलून मस्त तिची पण भट्टी लावली आणि बघा कशी झाली मच्छी, एक नंबर शिजली. सगळाही ताव देऊन आणली, मस्त झाली. आता मी करतो फॅमिलीसोबत पोपटी एन्जॉय. तोपर्यंत तुम्ही चॅनल लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा.